आपण पाहत आहात तेज तुफान सर्वांचे आवडते नेटवर्क श्री थापलिंग गडावर तळी भंडार कार्यक्रम झाल्यावर उपस्थित सर्वांचे आभार कार्यक्रम सभा संपन्न झाली यावेळी तालुक्यातील मतदान केलेल्या मतदारांचे आभार मानण्यात आले यावेळी माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष विवेक वळसे पाटील यांनी आभार व्यक्त केले पाहूया काय बोलले आहेत ते नागापूरहून मुख्य संपादक अयुब शेख तेज तुफान न्यूज आंबेगाव पुणे तालुक्यापुरता विचार केला तर हे विकासाची गंगा पुढं घेऊन जायचं असेल विकासाचं काम पुढं घेऊन जायचं असेल साहेबांनी जस ज्या नव्वद सालापासून जे एका विकास आहे एकाच गोष्टीवर त्या ठिकाणी पुढं घेऊन जायचं असेल तर आपल्याला निश्चितपणे जास्तीत जास्त काम त्या ठिकाणी करावं लागणार आहे आपापसामध्ये जे काही आपल्यातून गेले त्यांना जाऊ द्या परंतु जे आज आपल्यामध्ये सोबत आहेत त्या सगळ्यांना सोबत घेऊन आपल्याला त्या ठिकाणी काम करावं लागणार आहे कदाचित काही कारणामुळं एखाद्या वेळेला आपल्याकडं नजर चुकीनं काही आपलं एखादं काम कमी जास्त राहिलं आपल्याला बऱ्याचदा आता असं होतं की काही लोकं म्हणतात तालुक्यात असा आमदार होणार होता का जो आम्हाला ओळखणार होता प्रश्न व्यक्तिशा माणसाला ओळखायचा किती आहे त्यापेक्षा त्या, त्या माणसाची ओळख तुमच्या कामातून निर्माण करणारा आंबेगाव तालुक्याची निर्मा ओळख निर्माण करणारा तो कार्य करता पाहिजे का तुम्हाला नुसतं गळात बरं हिंडून गळ्यात हात घालून हिंडणारा कार्य करता पाहिजे ही पद्धत आपण आता पाहिली पाहिजे एका नव्वद सालापासून गेले पस्तीस वर्ष एका प्रगतीच्या दिशेनं आपण जात असताना पुन्हा एकदा त्याच्यामध्ये काही फाटे फोडण्याचं काम कुणी करू नये या राजकीय संस्कृती बिघडवण्याचं काम कोणी त्या ठिकाणी करू नये जुन्या काळामध्ये आपल्याला होती पद्धत की लाव चुन मळ तंबाखू लाव चुण मळ तंबाखू हीच पद्धत जर परत आणायची असेल तर मग गेल्या पस्तीस वर्षामध्ये एवढा सगळा हा खटाटो जो केला तो कशासाठी केला आणि का केला याचंही उत्तर प्रत्येकाने आपल्याला दिलं पाहिजे आज आपण सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आलेला आहात उत्साही आहात उत्साह तुमच्या मनामध्ये भरपूर आहे तुमच्या मनासारखे झाल्यामुळं तुमचा उत्साह आहे आपण देवाकडे साखळी घातल्यानंतर ते पूर्ण करण्याची पद्धत आपल्याकडे असते त्याप्रमाणे रमेश शेठ हे आज तळी भंडाराचा कार्यक्रम या ठिकाणी झाला आहे मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो उद्यापासून पुन्हा एकदा आपण आपल्या जनतेच्या आपल्या प लोकांच्या आणि आपल्या परिसराच्या विकासाच्या कामासाठी आपण झोकून दिलं पाहिजे बरीच लोकं ज्यांचं पोट भरलं होतं ती पंक्तीतून उठून गेल्यामुळं नवीन लोकांना त्या ठिकाणी पंक्तीमध्ये जागा रिकामी झालेली आहे आणि अशा चार दोन लोकांनी गद्दारी केली म्हणजे सामान्य माणसाला मोठं करायचं नाही असं कधीही विचार नामदार वळसे पाटलांच्या मनामध्ये कधी येणार नाही ही संधी ज्या ज्या आत्तापर्यंत ज्या पद्धतीनं सामान्य घरातल्या कार्यकर्त्यांना मिळाली भविष्य काळात तुम्हालाही त्या ठिकाणी मिळेल कदाचित ही सगळी मंडळी बाजूला जाण्यासाठी हे सगळं होणं गरजेचं होतं तुमच्याला संधी मिळण्यासाठी कदाचित थापलिंगिश्वर महाराजांनी ही परिस्थिती निर्माण त्या ठिकाणी केली होती त्यामुळं नवीन कार्यकर्त्यांना जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीनं भविष्यकाळामध्ये संधी मिळेल त्या संधीचा वापर तुम्ही देख तुम्हीसुद्धा साहेबांसारखंच काम करून लोकांच्या भल्यासाठी त्या ठिकाणी करावं आणि आंबेगाव तालुक्याच्या विकासासाठी आपण सर्वजण साहेबांबरोबर एकनिष्ठपणे इथून पुढच्या काळामध्ये काम करू अशी शपथ आज या ठिकाणी घेऊन इथून पुढच्या काळामध्ये आपण कामाला लागू एवढीच तुम्हाला या निमित्ताने विनंती करतो पुन्हा एकदा सगळ्या जे कार्यकर्त्यांनी जे जे काम त्या ठिकाणी केलं त्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून पक्षाच्या वतीनं आभार आणि साहेबांच्या वतीनं आभार मानतो आणि थांबतो धन्यवाद आज आपल्या सगळ्या वळती नागापूर आणि परिसरातल्या सगळ्या सहकाऱ्यांनी तळी भंडारचा कार्यक्रम का आज या ठिकाणी साहेबांच्या विजयाच्या निमित्त आयोजित <coughs> केला त्याला उपस्थित असलेले व्यासपीठावरील सर्व मान्यवर समोर बसलेले सर्व उत्साही कार्यकर्ते त्यांना आशीर्वाद देण्यासाठी आलेले तालुक्यातून आलेले सर्व मान्यवर बंधू आणि बघिणींनी खरं तर सुरुवातीलाच मी आपल्या सगळ्यांचं या विशेषतः या परिसरातल्या सगळ्याच लहान मोठ्या कार्यकर्त्यांचं तरुण सहकाऱ्यांचं मनापासून आभार मानतो की एक अतिशय संघर्षाच्या काळामध्ये आपण सर्वजण आमदार दिलीपरावजी वळसे पाटील यांच्यासोबत उभा राहिलात तुमच्या सगळ्यांचं मनापासून त्या ठिकाणी आभार मानतो की निवडणूक प्रत्येक आज आपल्याला निवडणूक किंवा विजय हा काही नवीन आपल्यासाठी आहे असं नाही सलग आठव्यांदा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विजय मिळवणारे जे काही चार पाच आमदार आज विधानसभेमध्ये आहेत त्यात आंबेगाव तालुक्याच्या प्रतिनिधीचा देखील त्या ठिकाणी नंबर लागतो की आपल्यासाठी निश्चित अभिमानाची गोष्ट आहे आणि हा सगळा हे सगळं काम हे आंबेगाव तालुक्यातल्या जनतेच्या आशीर्वादानेच आजपर्यंत एकोणीसशे नव्वद सालापासून या ठिकाणी झालेलं आहे एकोणीसशे नव्वद सालापासून या ठिकाणी होत असताना एका बाजूला तालुक्याचा विकास करणं आणि दुसऱ्या बाजूला लहान लहान घटकातल्या कार्यकर्त्यांना मोठ्या मोठ्या पदावर संधी देणं हे काम नामदार दिलीपरावजी वळसेपाटी यांनी नेहमी या ठिकाणी केलेलं आहे कुठलाही कार्यकर्ता माझ्यापेक्षा मोठा होतो आहे किंवा माझ्यापेक्षा मोठ्या पदावर त्याला संधी दिल्यानंतर मला स्पर्धा निर्माण होईल हे कधीही त्यांच्या मनामध्ये आलं नाही कारण त्यांचा तुमच्या सगळ्यांवर आणि स्वतःच्या क्षमतेवर त्या ठिकाणी विश्वास होता आणि हे सगळं काम जनतेसाठी करायचं आहे लोकांसाठी करायचं आहे हीच भावना त्यांची त्या ठिकाणी कायमस्वरूपाची होती आ आजच नाही काकांनी मला एकदा सांगितलं की जवळपास काका कधी शेरकर उभे करायचे उभे राहिल्या आहे ना सौभिया नेवृत्ती शेरकर हे ज्यावेळेला उभे राहिले त्यावेळेला देखील काकांना ते साहेब म्हटलं होतं की आपण पवारसाहेबांकडे जाऊ आणि खासदारकीचं तिकीट तुमच्यासाठी मागो म्हणजे काका त्यांच्यापेक्षा वयाने जरी लहान असले आणि ज्युनियर असले तरी देखील त्यांच्यासाठी देखील मोठं पद मागण्याची मोठेपणा मनाचा मोठेपणा हा त्यांच्याकडं सुरुवातीपासून होता त्याच भावनेनं त्यांनी अनेक कार्यकर्त्यांना मोठी मोठी पदं दिली जवळपास सगळ्या कार्य कार्यकर्त्यांनी जाणीव ठेवून आतापर्यंत चांगली कामं केली परंतु कधी कधी काही लोकांना असं वाटायला लागतं की जे काही झालेलं आहे <laughs> ते माझ्याचमुळे झालेलं आहे अशा डोक्यात हवा घुसल्याच्या नंतर काही गोष्टी अशा याच्याप्रमाणे होत असतात या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मार्केट कमिटीची निवडणूक झाली सातशे आठशे मतामध्ये मा <laughs> पंचवीस तीस मतांनी विजय मिळाल्यानंतर जो काही एक उन्माद डोक्यात गेला त्याच्या आधारे आपण नेतृत्वाला देखील त्या ठिकाणी आव्हान देऊ शकतो अशा स्वरूपाचं डोक्यात हवा त्या था ठिकाणी गेली दुर्दैवानं त्याला हात्या याला बळ देणारं राजकीय घटना त्या ठिकाणी राज्यामध्ये घडल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दोन ठिकाणी विभागला गेला आणि लोकसभेला ज्याप्रमाणे आपण पाहिलं की पवारसाहेबांची एक सहानुभूतीची लाट त्या ठिकाणी होती त्या सहानुभूतीच्या लाटमध्ये आपलंही त्या ठिकाणी घोडं नावून घ्यावं सहानुभूतीच्या गंगेमध्ये असा विचार काहींनी केला आणि आव्हान देण्याचा प्रयत्न केला आणि ही निवडणूक आपण गेले महिना दीड महिना दोन महिने पाहतोय साहेब फक्त विकास तालुका एकोणीसशे नव्वदपासून झालेला प्रवास आत्तापर्यंत केलेली कामं आणि उद्याच्या काळामध्ये करायची कामं एवढ्याच विषयावर साहेबांनी निवडणूक लढवली समोरचे लोक मात्र कुठल्या कुठल्याही व्यक्तिगत गोष्टीवर त्या ठिकाणी अगदी त्यांच्या आजारपणापासून त्यांच्या वयापासून सगळ्याच गोष्टीवर त्या ठिकाणी अतिशय गलिच्छ भाषेत त्या ठिकाणी आरोप करत होते आणि ह्या सगळ्या आरोपाला उत्तर न देता शांतपणे संयमीपणे तुमच्या सगळ्यांच्या सुजानपणावर साहेबांनी या ठिकाणी निवडणूक लढवली जनतेनं देखील तसाच पद्धतीचा कौल त्या ठिकाणी दिला मताधिक आपलं तरी या निवडणुकीमध्ये थोडंसं कमी झालेलं असलं कारण घरातलीच काही माणसं किंवा आपण ज्याला कुटुंब म्हणून समजतो त्या सगळ्या कार्यकर्त्यांना साहेब घरातले म्हणून समजतात अशाच माणसांना आव्हान दिल्याच्यानंतर नंतर तसं हेही काही आपल्याला नवीन नव्हतं हेही आपल्या आपल्या बाबतीत पहिलेही त्या ठिकाणी झालं होतं परंतु तरीसुद्धा एक थोडासा कार्यकर्त्यांमधला जो असणारा जास्तीचा संपर्क समोरच्या बाजूनी मिळालेली ताकद आणि समोर वरून देखील मिळालेली एक भरमसाठ ताकद याच्या जीवावर आपलं मताधिक्य कमी करण्यामध्येच के के त्यांना त्या ठिकाणी यश आलं परंतु पूर्णपणे विजय मिळवण्यामध्ये त्यांना त्या ठिकाणी यश आलं नाही ना ना आणि विजय हा शेवटी आपलाच त्या ठिकाणी झाला त्याच्याबद्दल मेहनत घेतलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांचं मी मनापासून त्या ठिकाणी अभिनंदन करतो आता भविष्यकाळामध्ये संपूर्ण राज्यामध्ये आपण निकाल पाहिला तर विकासाच्या बाजूने सगळ्या लोकांनी निर्णय दिला सहानुभूतीच्या बाजूनं किंवा बाकीच्या सगळ्या अशा निंदा नालकेच्या बाजूनं निकाल दिलेला नाही आणि म्हणून ज्या पक्षाच्या जीवावर ज्या नेत्यांच्या जीवावर त्या ठिकाणी त्यांनी देखील त्या ठिकाणी मदत ठेवली होती तो पक्ष देखील अवघ्या दहा जागांवर येऊन त्या ते ठिकाणी ठेपलेला आहे आणि पवारसाहेबांच्या पवारसाहेबांची जेव्हा चांगले सगळे कार्यकर्ते जेव्हा निघून गेले त्याच्यानंतर जी काही लाट लोकसभेला त्या ठिकाणी पाहिली होती आणि असं वाटत होतं की एकतर्फी निवडणूक यांच्या बाजूने त्या ठिकाणी राहील तर आज त्यांची देखील त्यांच्या कारकिर्दीतली सगळ्यात वाईट परिस्थिती पक्षाची कामगिरी ही आज त्यांना देखील त्या ठिकाणी बघावं लागलेली आहे पवारसाहेबांवर असलेल्या प्रेमापोटी कदाचित आपल्याला जेवण थोडंसं वाईट वाटेल परंतु एकदा निर्णय घेतल्याच्यानंतर सारखे सारखे निर्णय फिरवले आणि जनतेच्या बाजून आपण एकदा ठामपणे उभं राहिलं नाही तर त्या ठिकाणी जनता देखील आपला निर्णय घ्यायला मो मार्ग मोकळा करते हे देखील त्या ठिकाणी या निकालातून त्या ठिकाणी दिसून आलेलं आहे सबस्क्राईब ना and press the bell icon. Never miss an update.